नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती दिली होती की महाराष्ट्र शासनानं खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य घोषित केलेलं आहे आणि त्याअंतर्गत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टर करिता दहा हजार रुपये एवढं अर्थसहाय्य मिळू शकते. कमीत कमी वीस गुंठ्यांसाठी एक हजार रुपये अशा प्रकारे अर्थसहाय्य मिळू शकते. तर मित्रांनो, याबद्दलच्या याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि प्रत्येक गावासाठी याद्या ह्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नावं आहेत त्या शेतकऱ्यांनी आपले जे डॉक्युमेंट आहेत ते आपल्या तालुका कृषी कार्यालयात सादर करायचे आहेत. पण बरेच असे शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्यांची नावे त्या यादीमध्ये नाहीत, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? तर बघा, जर तुम्ही खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे आपल्या पिकांची नोंद केलेली असेल आणि तुमच्या सातबाऱ्यावर जर सोयाबीन किंवा कापूस या पिकाची नोंद असेल तर तुम्ही आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे एक अर्ज सादर करू शकता आणि त्या अर्जासोबत आपल्या सातबाऱ्याची कॉपी आपल्याला जोडायची आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे तुमच्या सातबाऱ्यावर कापूस किंवा सोयाबीन या पिकाची नोंद असेल तर तुम्ही त्या अनुदानास पात्र आहात. आणि जर पीक पाहणी केलेलीच नसेल आणि तुमच्या सातबाऱ्यावर सोयाबीन किंवा कापूस या पिकाची नोंद नसेल तर तुम्ही या अनुदानास अपात्र ठरू शकता. तर मित्रांनो, आपल्याला आपला सातबारा चेक करायचा आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा आणि त्यानुसार जर तुमच्या सातबाऱ्यावर कापूस किंवा सोयाबीन या पिकाची नोंद असेल तर तुम्ही या ठिकाणी तालुका कृषी कार्यालयात अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, यासोबतच तुम्हाला आपलं आधार संमतीपत्र, सामायिक खातेदार असल्यास नाहरकत प्रमाणपत्र, त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स आणि आपल्या आधार लिंक असलेल्या बँक पासबुकची झेरॉक्स आपल्या तालुका कृषी कार्यालयात जमा करायचे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि जर आपलं नाव यादीमध्ये नसेल तर लवकरात लवकर आपल्या तालुका कृषी कार्यालयात आपला अर्ज सादर करा. धन्यवाद.